नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर सहा हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सात हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सहा हजार सहाशे दहा रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बघा, जळगाव मसावत या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बघा, जिंतूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सात हजार सहासष्ट रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पाथरी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. कर्जत अहमदनगर या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल.